नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत शेतकरी मित्रांनो आज कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळत आहे चला तर मग मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समिती लासलगाव येथील कांद्याचे महत्त्वाचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो आज लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक दोन हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली शेतकरी मित्रांनो लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्त जास्त दर चार हजार नऊशे बारा रुपये सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान